आगामी लोकसभा निवडणुकीत माढा लोकसभा मतदारसंघामध्ये भाजप उमेदवाराचा प्रचार करणार नाही. मागील विधानसभा निवडणुकीत भाजपने आपल्याला मदत केली नाही, त्यामुळे राजीनामा देत असल्याची संजय कोकाटे यांची भूमिका. तसेच राष्ट्रवादी ajit pawar गटाचे आमदार बबनराव शिंदे यांना जे कोणी सहकार्य करेल त्या कोणत्याही व्यक्ती की आणि पक्षाला पाठिंबा देणार नसल्याची कोकाटे यांची भूमिका. भाजप मराठा आणि धनगर आरक्षणासंदर्भात समाजामध्ये भांडण लावत असल्याचाही केला आरोप. या कारणामुळे माढा संपर्क प्रमुख संजय कोकाटे यांनी आपल्या सहकार्यासह दिला शिवसेना शिंदे गटाचा राजीनामा. माढ्या माढ्यात संजय कोकाटे यांनी राजीनामा दिल्याने शिवसेना शिंदे गटाला मोठा फटका. कोकाटे आगामी लोकसभेच्या दृष्टीने काय भूमिका घेणार याकडे लागले लक्ष.
पदाचा आणि प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा देत आहे. भारतीय जनता पार्टीचा प्रचार करायचा नाही त्याची तीन कारणं आहेत. एक तर मराठा आणि धनगर आरक्षणाचा विचका करून समाजा समाज जाती जातीमध्ये भांडण लावण्याचं काम भारतीय जनता पार्टीनं केलं आहे. खरं तर केंद्र सरकारनं पन्नास टक्क्याचा कोटा वाढवून त्या ठिकाणी ओ बी सीचा दहा पंधरा टक्के वाढवून त्यात मराठा समाविष्ट केले असते तर आज महाराष्ट्रामध्ये जाती जातीमध्ये जे भांडण दिसतंय ते दिसलं नसतं, सगळे महाराष्ट्रामध्ये गुन्ह्यागोविंदानं राहिले असते. दुसरं, गेल्या विधानसभेला मी निवडणुकीला उभा असताना भारतीय जनता पार्टीनं मित्रपक्ष म्हणून माझं काम करण्याच्या ऐवजी कारखान्याच्या विक्रीमध्ये तीस खोकी दलाली मिळालेल्या बबनराव शिंदेंचं काम करणं पसंत केलं. जर आपण स्वतः महायुतीत असताना आपला पक्ष तो काम करत नसेल तर आपण त्या पक्षाचं काम का करायचं, म्हणून आम्ही भारतीय जनता पार्टीचं काम करणार नाही. आणि तिसरं, बबनराव शिंदे व त्यांचे कुटुंबीय या सगळ्यांनी माढा तालुक्यातील जनतेच्या नावावरती कर्ज काढलं, सिबिल खराब केलं, कोट्यावधी रुपये शेअर्स घेतले, शासनाचं कर्ज असणारी मागासवर्गीय सूतगिरणी विकत घेतली. अशा एक ना अनेक तक्रारी त्यांच्या बाबतीत असताना सामान्य माणसाला न्याय देणं गरजेचं होतं. त्याच्याऐवजी त्यांनी त्यांच्या चुकावरती पांघरून घालायचं काम केलं. आणि आमचं धोरण आहे की ज्या बबनराव शिंदे आणि त्यांच्या कुटुंबियाच्या जुलमी राजवटीला जे पक्ष आणि जे व्यक्ती समर्थन करतील ते आमचे विरोधी पक्ष. आणि विजय शुगरच्या व्यवहारामध्ये दोनशे कोटी रुपयापेक्षा जास्त किंमत असणारा कारखाना सव्वाशे कोटी रुपयाला बबनराव शिंदेच्या घशात घातला. आणि त्याच वेळेस तत्कालीन सहकार मंत्र्यांनी काळजी घ्यायला पाहिजे होती की लोकांचे त्या ठिकाणी शेअर्स आहेत, ऊसाचे पैसे आहेत, तोडणी वाहतूक आहे, शेतकऱ्यांना अक्षरशः देशी धोडीला लावून त्या ठिकाणी कारखाना चोराच्या घशात घातला आणि याचमुळं त्यांना त्यांच्याकडं मिळालेल्या लोण्याच्या गोळ्याला जागून त्यांना भारतीय जनता पार्टीमध्ये आणून माढ्याची उमेदवारी देण्याचा प्रयत्न केला. ते शक्य झालं नाही तर विधानसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा प्रचार त्यांनी केला. त्यामुळं आम्ही ठरवलं की कुठल्याही परिस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टीचं काम करायचं नाही आणि अडचण आपल्या पक्षाला येऊ नये म्हणून आम्ही आज पदाचा राजीनामा दिला आहे.
पुढची राजकीय भूमिका काय असणार आहे?
बघू आता एक दोन दिवस पुढं काय होतंय, कोण उभा राहणार आहे, कसं उभा राहणार आहे, त्यानंतर आम्ही पुढची भूमिका ठरवलो ठरवू. पण एक मात्र आमची सगळ्यांची ठाम आणि ठाम भूमिका आहे की भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराचं लोकसभेच्या काम करायचं नाही.
महाविकास आघाडीच्या उमेदवाराचा काय प्रचार करणार त्यांना?
प्रचार करण्यायोग्य उमेदवार असेल तर आम्ही प्रचार करणार. प्रचार कुणाचा नाही करायचं म्हणजे घरात बसून राजकारण संपायचं काम असते. आम्हाला भारतीय जनता पार्टीचं काम करायचंच नाही हे मात्र आम्ही पक्कं ठरवलेलं आहे. उद्या कुठला अपक्ष उमेदवाराचं करायचं का महाविकास आघाडीचं करायचं ते आम्ही सगळे आमचे जे कार्यकर्ते आहेत, आज मला शहात्तर हजार मतं विधानसभेला पडलेत, आम्हाला सगळ्यांना विचारावं लागेल काय करायचं ते, सगळ्यांशी विचार करून ठरवू. परंतु एक भारतीय जनता पार्टीचं करायचं नाही हे मात्र नक्की.
मोहिते पाटील कुटुंबियांकडनं देखील उमेदवारीची मागणी सोला लोकसभेसाठी, माढा लोकसभेसाठी होत होती. त्यांच्याकडनं जर कुठला उमेदवार दिला गेला तर त्यांचा प्रचाराला तुम्ही राहणार आहेत का?
मोहिते पाटलांचा आणि आमचा आणि त्यांच्या उमेदवारीचा हा त्यांचा पक्षांतर वाद होता. आम्ही काल दुपारी मी पोस्ट टाकली आणि उमेदवारी काल संध्याकाळी जाहीर झाली. मोहिते पाटील जरी उमेदवार झाले असते तरीसुद्धा आमची भूमिका हीच राहणार होती की भारतीय जनता पार्टीचं काम करायचं नाही. कारण आज मराठा समाजामध्ये खूप आणि खूप मोठा एक राग या devendra fadnavis यांच्याबद्दल आहे. शिवाय सगळ्यांना माहीत आहे की दोन हजार तेरा चौदामध्ये त्याच्यापेक्षा कितीतरी कमी जमीन असणारा कारखाना एकशे अठ्ठेचाळीस कोटीला विकला होता. पाच वर्षानंतर त्याच्यापेक्षा शंभर एकर जमीन जास्त असणारा कारखाना जो की दोनशे कोटी रुपयापेक्षा जास्त किमतीचा होता तो एकशे पंचवीस कोटीला दिला. आणि एकशे पंचवीस कोटीला देत असताना त्या ठिकाणी शेतकऱ्यांचे पैसे द्यायला पाहिजे होते, ते दिले नाहीत. त्यामुळं भारतीय जनता पार्टी वॉशिंग मशीन आहे हे तर तुम्हाला आम्हाला सांगायची गरज नाही. पैसे घ्यायचे आणि त्याला शुद्ध करायचं, तसंच आमचे बबनदादा शिंदे व त्यांच्या कुटुंबियाचं चाललेलं आहे की त्यांना जे त्यांनी पाप केलेलं आहे, लोकांच्या डोक्यावरती काढले काढलेलं कर्ज आहे, त्याची कारवाई होऊ नये म्हणून अजितदादा आले म्हणून ठीक आहे, पण ते नसते आले तरीसुद्धा हे भारतीय जनता पार्टीच्या वळचणीला जाणारच होते. कारण सोलापुरातले माजी सहकार मंत्री त्यासाठी खूप दिवसापासून प्रयत्न करत आहेत.
अ,